आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. इस्लामपूर आगाराला मिळाल्या आणखी पाच नवीन बसेस. शिवसेना समन्वयक गौरव नायकवडी यांच्या प्रयत्नांना यश. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर आगाराला नवीन पाच अशोक लेलँड बी एस सहा बसेस परिवहन महामंडळाकडून नुकत्याच रवाना करण्यात आल्या. इस्लामपूर आगारामध्ये या बसेस दाखल सुद्धा झाल्या आहेत. या नवीन बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी लवकरात लवकर उपलब्ध व्हाव्यात यासाठी शिवसेनेचे सांगली जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांनी विशेष प्रयत्न केले. या बसेस इस्लामपूर आगारांमध्ये दाखल होईपर्यंत त्यांचा पाठपुरावा गौरव नायकवडी यांनी केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून गौरव नायकवडी यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले. इस्लामपूर आगारामध्ये यापूर्वी नवीन पाच बसेस दाखल झाल्या होत्या. त्यानंतर नुकत्याच पाच नवीन बसेस इस्लामपूर आगाराला मिळाल्यामुळे इस्लामपूर आगाराच्या प्रवासी वाहतुकीवरील ताण कमी होणार आहे. या नवीन बसेससाठी प्रयत्न केल्याबद्दल गौरव नायकवडी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. याबाबत गौरव नायकवडी पत्रकारांशी बोलताना म्हणाले, अजूनही इस्लामपूर आगाराला नवीन बसेस मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार असून वाळवा तालुक्याची लोकसंख्या जास्त आहे, विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे प्रवासी वाहतुकीवर ताण येतो, तो येऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न करीत आहोत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी इस्लामपूर आगाराला नवीन बसेस दिल्यामुळे मी त्यांचे आभार मानतो, असे गौरव नायकवडी यांनी सांगितले आहे.